आज एकतीस मार्च रोजी परभणी शहरातील असणाऱ्या अक्षदा मंगल कार्यालयामध्ये प्राध्यापक डॉक्टर रावसाहेब राऊत यांच्या अमृत महोत्सवी गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार सुरेश वरपुडकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, माजी कुलगुरू अशोक ढवण यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर रावसाहेब राऊत यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच पुस्तक तुलाही ग्रंथ तुलाही करण्यात आला. त्यांच्या जीवन कार्यावरील पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या आयुष्यावर, आठवणींवर प्रकाश टाकला. समाजाचे विकासासाठी आपण कसा संघर्ष केला पाहिजे यासाठी त्यांनी सातत्याने आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. जीवन कार्य आणि जीवनाच्या जीव जगण्याची कला आणि जीवनाची व्याप्ती कशी असली पाहिजे, जीवन हे लोकांसाठी कसे व्यतीत केले पाहिजे, असे विविध विषय राऊत सरांनी आम्हाला शिकवले, असे यावेळेस मान्यवरांनी आपल्या मनोगतात भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचे नियोजन बाळासाहेब सखाराम राऊत, डॉक्टर मीनाक्षी नितीन राऊत, ॲडव्होकेट रणजित बाळासाहेब राऊत, डॉक्टर विवेक रावसाहेब राऊत यांनी केले असून महाराष्ट्र प्रांतिक तेलिक महासभा नांदेड विभाग यांनीसुद्धा या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले.